आणि इकडं माझ्या दोन्ही जाऊबाई.
आता इकडनं डबडं फेकून हानी जर व्हिडिओ काढला तर.
आणि इकडे बघा, अरे मला थोडं शेण ठेवा.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase
Jai Maharashtra friends. तर आता आम्ही चाललोय खालच्या घरी आपल्या गाईच्या गोठ्याकडे. आता सगळी कामं आवरून झालीत, भरपूर बॅक पेन होती आता, पण आता फायनली सगळं घर ओके झालंय. उद्या थोडंसं जे काम राहिलं ते उद्याच्या उद्या मॅनेज होईल. पोर्टी यार्ड एवढा खराब झाला होता. ती मिळाली तर मी थांबणार आहे अजून दोन दिवस, मग मी तुम्हाला तसं सांगते.
Now the morning is the afternoon. We lay awake in bed. We laugh so loud as the
तर हे जे पाणी वाहत आहे ना, हे आपल्या मागच्या डोंगरातून येत आहे पाणी, ओढ्याचं पाणी आहे डोंगराच्या. आता आम्ही आलोय खालच्या घरी. आता आपल्या कॅनलला पण खूप पाणी आहे आणि हे आपलं खालचं घर. आणि हा ह्या जो ओढा आहे ॲक्च्युली इकडे ना खूप मोठी दरी आहे आणि खूप काहीतरी आता छान पक्षी पण उडाला इकडून. तर हे जे ओढ्याचं पाणी आहे ना, खाली खूप मोठी दरी आहे, हे आपल्या डोंगरातून येतं. आणि ह्याचं जे खाली कसं येतं झिरपता माहिती नाही आहे, पण हे कॅनलचं पाणी नाही आहे, हे डिंबा धरणाचं पाणी जे स्ट्रेट वाहत जात आहे. आणि हा कॅनल म्हणजे नंतर झाला काही वर्षापूर्वी, पण सुरुवातीला ह्या डोंगराचं पाणी म्हणजे हा डोंगरच महादेवाचा जो आहे, ह्या गावकऱ्यांना म्हणतात नाही गोवर्धन पर्वत असल्यासारखा आहे, तर त्याचं पाणी हे असं ओढ्याचं इथं, आणि हे बारा महिने असं सुरू असतं पाणी ह्या फ्लोमध्ये. तर तुम्ही बघू शकता खाली खूप मोठी दरी आहे. तर तो वॉटरफॉल दिसत नाही आहे, कधी कधी तो दिसतो, पण आपल्या तिकडे गोटा होता पूर्वी, तर त्याच्यातून तो दिसायचा खालचा वॉटरफॉल. तर तुम्ही बघू शकता खाली खूप खोल मोठी दरी आहे, तिकडे आहे तो समोरचा डोंगर आहे. चला तर मग आता जाऊयात मनीषा ताईकडे. तरी कांद्याची बराकी आहे, मला इकडे बऱ्याच वेळेला जी पेंटिंग करायची आहे, पण घरातल्या कामातून वेळच मिळत नाही. आणि आता आपण आलो इकडे आपल्या घरी.
हा बोगनवेल मी आणि फुलांनी लावला होता. इकडे बरीच झाडं होती. ही आहे कॅटरीना कैफ गिरिजाची, हिचं नाव मीच ठेवलं आहे. हॅलो कॅटरीना, कशी आहेस? आणि तिला दोन बाळं झालेत. आणि तिकडे आपला चितंग्या बघा किती मस्त दिसतोय. ही आहेत आमची दौलत. चितंग्या झाडा लागलं ग. ही आमची काऊ आहे. कशी बाळा? आणि इकडं माझ्या दोन्ही जाऊबाई.
हा, इकडे आमच्या.
आता इकडनं डबडं फेकून हानी जर व्हिडिओ काढला तर
आणि इकडे बघा, अरे मला थोडं शेण ठेवा.
हा, शेण ठेवा कायला त्या उप
जा गोठ्यात आणि उगाच काढे.
अरे थोडस शेण ठेवा मला तोंडावर आणायला.
अरे कहना क्या चाहते हो?
गिरिजा
काय त्या तोंडाला लावायची.
काय आहे ते? काय आहे? कशा शेण भरतीये?
सौर ऊर्जा,
सौर ऊर्जा
सौर ऊर्जा,
कशाला म्हणतात विचारा तर, सौर ऊर्जा म्हणतात
म्हणजे काय?
सौर ऊर्जा म्हणजे शे गोबर गॅस शेगडी.
हा अच्छा.
त्याला. काय म्हणतात? सौर ऊर्जा म्हणतात का त्याला?
आधी आपली सौर ऊर्जा.
तिथे काय लिहिले?
मनीषा ताईचं लॉजिक आहे ते.
ती वायफेड करून टाकली आहे बाई.
लई सांगायलीच ग.
हो, कशी ती कामाला
मला अजिबात घाण नाही बाई आवडत.
अजिबात नाही घाण आवडत.
रुपाली, आम्ही काम काय करतोय आणि तू व्हिडिओ काढित.
अरे काय वेडी आहेस का? हे जगापुढं केवढा आदर्श आहे. मला थोडं शेण ठेवा दोन पाट्या.
दोन पाटे.
अरे खरंच मला पाहिजे. पोतं आहे का गिरिजा एक फाटकं तुटकं? त्याच्यात दे ना भरून.
जा नको तिकडे गोठ्यात आहे.
आले तर मी थोडं वडून वडून तरी नेते. मला शेणाचा सडा एवढा आवडतो ना. मग आता हे रोज भरायचं का असं?
रोज रोज असं एक टप तरी कालवायचे,
रोज नाही भरायचे.
अच्छा.
रोज एक टप तरी कालवायचे.
आले आता काय खरं नाही.
आणि खूप हार्ड वर्किंग सुरू आहे इकडे मनीषा ताईचं आणि गिरिजाचं.
युट्यूबला चॅनल नाव काय?
युट्यूबला Rupali patil vlogs.
बॉक्स का
हा काय?
अरे तुला काय माहिती, आपल्या शेणाचे व्हिडिओ खूप चालतात. माझा तो शेणाचा प्रश्न आहे का? मागच्या वेळेस गेला होता शेण तो तर एवढं त्याच्यावर तर मीम्स झालेत माहिती का, त्याच्यावर तर कार्टून बनवलेत लोकांनी
एवढी गिरवलीतली
माझ्यावरती. आज सगळं आम्ही सध्या दोन दिवस उंदीर उंदरांच्या उंदरांनी केलेल्या घरात पार्टीचं सगळं घाण काढतोय.
रुपाली पाटील ना?
हो, vlogs V L O G S.
आणि पुढं
ही बघा आपली लाडकी गिरिजा जी तुम्हाला आवडते, धार काढायला येऊ नका. आता बोलते शेणाची बादली हाणेन तोंडावरती.
रुपाली गप्पा.
अगं
आणि ही आहे मनीषा ताई.
मी नाही, माझ्यापेक्षा तूच चॅनल वर फेमस.
अरे मी नाही आहे का बाई, पण माझे खरे कंट म्हणजे
अजिबात.
ही आहे मनीषाताई.
म्हणतात खरे म्हणतात ना खरे चॅनलचे कॅरेक्टर ॲक्टर्स रिअलवाले तुम्हीच आहात.
मनीषाताई रोज
तर आता आपला हा गोटा आहे आणि आता बऱ्याच इकडच्या गाई सगळ्या गेल्यात कुठेतरी चरायला, इकडच्या घरी आहेत. आता दूध काढायचं आणि आपल्याला थोडंसं शेण घेऊन जायचं आहे. एकदम गोड बाळ आहे आमचं, खूप कामाचं बाळ आहे आमचं. बाकी आरूला कामं शिकवायची फटके घालून, ठीक आहे. खूप काम करते ही, एकदम गोड गोड बाळ आहे आमचं, समजदार. हे नवीन आणले पप्पी.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
तर ही पेंटिंग मी केली होती, आता बरेच वर्ष झाले याला, दहा वर्ष झाली या पेंटिंगला. या तुम्ही उद्या अशी बादली हांदावला, अशी बादली तोंडावर फेकून आणेन.
उद्या काय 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 बनवणार आहे नाव?
काय म्हणू सांग. तर आता मी आणि आजू दादा असं पोतं ओढत नेतोय शेणाचं.
Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
We ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. We're gonna, we're gonna be, we're gonna.